News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
पिंपरी चिंचवड शहर आणि परिसरामध्ये किरकोळ कारणावरून जुन्या भांडणाचा राग मनात धरून कोयत्याने वार करण्याच्या घटना वाढत आहेत. अशीच एक घटना पिंपरी येथे घडली आहे. जुन्या वादातून दोन जणांनी एका तरुणावर कोयत्याने वार केले, तसेच दगड डोक्यात मारून गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पिंपरी पोलिसांनी दोघांवर जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करून अटक केली आहे. किरण कापसे असे जखमी झालेल्या तरुणाचं नाव आहे. याबाबत संतोष कापसे याने पिंपरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली. या प्रकरणी जोएल शेखर मंगेश इंगोले यांच्यावर IPC 307, 504, 506, 34 Arm Act, Criminal Law Amendment Act, Maharashtra Police कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी संतोष कापसे यांचा भाऊ किरण कापसे आणि आरोपी यांच्यामध्ये पूर्वी वाद झाले होते. याचा राग आरोपींच्या मनात होता. गुरुवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास किरण बौद्धनगर येथील गिरजूबाबा मंदिराच्या मागे थांबला होता. यावेळी आरोपी त्या ठिकाणी आले. त्यांनी जुन्या भांडणाच्या कारणावरून किरण कापसे याच्यावर कोयत्याने वार केले, तसेच डोक्यात दगड मारून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. पुढील तपास पोलीस करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.